Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. Sahyadri bulletin बातमीपत्रात तुमचं स्वागत. संसदेत घुसणाऱ्या तरुणांची शिक्षा सरकारने माफ करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी केली आहे. ते अकोला जिल्ह्यातील कानशिवनी येथे बोलत होते. न्यायालयाने शिक्षा दिल्यानंतर सरकारने तरुणांची शिक्षा माफ करावी असे आवाहन प्रकाश आंबेडकरांनी सरकारला केले. सरकार नोकऱ्या देऊ शकलं नाही, त्यामुळे त्या मुलानं असं पाऊल पाडलंय. त्यांनी कायदा मोडला हे बरोबर आहे, मात्र त्याची शिक्षा द्यायची की माफी करायची हे सरकारनं ठरवलं पाहिजे असंही आंबेडकर म्हणाले. दरम्यान सध्याच्या राजकारणात कुणीच नायक नसल्याचं सांगत त्यांनी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्यावर स्तुती सुमन उधळता अटलजी पटत नसलेल्या गोष्टी स्पष्टपणे सुनावत होते असंही ते म्हणाले.
म्हणणं असं आहे की कुठच्या घटनेला किती महत्त्व द्यायचं आणि किती द्यायचं नाही ते मी असं म्हणेन की त्याला शासनाने शिकलं पाहिजे.
निर्मळ अकॅडमीचे सर्व आर्मीचे बांधव, त्यांना एक विनंती आहे की थोडं सहकार्य करून या खुर्च्या साईडला घ्याव.
तुम्ही नोकऱ्या देऊ शकलेला नाही त्या दोन्ही मुलांच्या याच्यावरनं दिसतंय, त्याच्यामुळे असणारा तो इश्यू क्लोज केला पाहिजे असं मी म्हणेन.
आपलं एक जवान म्हणून एक कर्तव्य असते, देशाची सेवा आपण करत आहात, या ठिकाणी सुद्धा आपली सेवा खूप चांगली घडत आहे.
अं, त्या मुलांवर आता जी कारवाई होणार आहे त्याच्यात काही सरकारला काय कारवाईबद्दल काय
ते ते कारवाई होणार, ते आता रेग्युलर कारवाई म्हणजे तुम्ही इन्क्रोचमेंट झाले, इन्क्रोच केलेला आहे, सिक्युरिटी ब्रीच केलेली आहे, त्याच्यामुळे किमान त्यांना असणारा दहा वर्षाच्या वरती सजा होईल.
तर तुम्हाला एक विनंती आहे की फटाफट खुर्च्या बाजूला घेऊन, वेळ भरपूर झालेला आहे, लोकांना जेवणाची सुद्धा अत्यंत आवश्यकता आहे, त्यामुळे लवकरात लवकर खुर्च्या बाहेर करून जेवणासाठी एक पंगत बसवण्यात यावी.
आता त्यांनी कायदा मोडला हे बरोबर आहे, मी नाही म्हणत नाही आहे, पण त्या कायद्याची शिक्षा द्यायची की माफ करायची शासनाने ठरवलं पाहिजे.
ती शिक्षा माफ करावी असं तुम्हाला वाटतं का?
माझं म्हणणं असं की कोर्ट केस चालू, त्यांना आता सोडून द्यावं, कोर्ट केस चालू करावी, शिक्षा त्याच्यातली कायम झाली की त्याची शिक्षा माफ करावी सरकारने.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी लोकप्रतिनिधींना गावबंदी करणं हा गुन्हा आहे, त्याला एक महिना शिक्षा झाली पाहिजे असं वक्तव्य छगन भुजबळांनी केलं आहे. मराठा आंदोलन मनोज जरांगे यांच्यावर सरकारला देण्यात आलेल्या इशाऱ्यावर देखील भुजबळांनी टीका केली आहे. या तारखेपर्यंत द्या आणि त्या तारखेपर्यंत द्या म्हणजे ब्लॅकमेल नाही तर आणखीन काय आहे? सरकारने तीन तीन न्यायाधीश बसवले आहे, वाट पहा असा सल्ला देखील जरांगेंना दिला आहे. मी अनेक मोठे मोठे लोक अंगावर घेतले आहेत, तू किस झाडकी पत्ती आहे असं म्हणत जरांगेंच्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय. अकोला जिल्ह्यातील केळीवेळी येथे गुरुवारी राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन थाटात झाले. स्पर्धेत देशातील छत्तीस संघ सहभागी झाले असून जिल्ह्याभरातील क्रीडाप्रेमींना कबड्डीचा आनंद घेण्यासाठी उत्स्फूर्त हजेरी लावली आहे.
शेती प्रश्नाच्या मुद्द्यावरून राज्यातील वातावरण चांगलंच गरम झालं आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसह ऊस आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांची ठिकठिकाणी आंदोलने सुरू आहेत. या सर्व प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष शरद पवार हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेण्याची शक्यता आहे. इथेनॉल बंदीचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे, त्या संदर्भात भेट होऊन साखर कारखानेदारांची समस्या मांडणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला गंभीर इशारा दिला आहे. आपले जे ठरले होते त्याचप्रमाणे काय झाले हे सतरा तारखेपर्यंत सांगा. सरकारने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आतापर्यंत काय झाले हे स्पष्ट करा, अन्यथा सतरा तारखेला ते फोटो आणि व्हिडिओ आम्ही प्रसार माध्यमांना देणार आहे. तसेच सतरा तारखेला मराठा समाजाची अंतरवाली सराटी येथे बैठक बोलावण्यात आली आहे. सकाळी नऊ वाजता होणाऱ्या या बैठकीत सरकारकडून आरक्षणासंदर्भात काय झाले आणि पुढे आंदोलन कसे करायचे या संदर्भात निर्णय घेण्यात येणार आहे. या बैठकीला सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन मनोज जरांगे पाटलांनी केलंय. Saह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्य उत्पादक शुल्काने केलेल्या धडाकेबाज कारवाईमुळे दारू तस्करांचे अक्षरशः धाबे दणाणले आहेत. या तस्करांना पकडण्यासाठी जोरदार मोहीम सुरू आहे. विशेष म्हणजे राज्य उत्पादक शुल्काने नुकतंच केलेल्या एका कारवाईत धक्कादायक बातमी समोर आली आहे. दारूचे तस्कर हे चक्क रुग्णवाहिकेतून गुजरातच्या दादरा नगर हवेली येथून दारूची तस्करी करत असल्याचं उघड झालं आहे. सोशल मीडिया इंस्टाग्रामवर तरुणीशी ओळख करून तिला लग्नाचे आमिष दाखवून तरुणीचे आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओ बनवून व्हायरल करणाऱ्या आरोपीस मुंबईच्या एम I D C पोलिसांनी अटक केली आहे. दिलदार खान असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. बार्शी शहरातील तेलगिरणी चौकात दोन परराज्यातील अल्पवयीन मुली ठेवून कुंटणखाना चालवला जातो अशी माहिती पुणे येथील सामाजिक संस्थेला समजताच जिल्हा पोलीस अधीक्षक पथक, उप अधीक्षक बार्शी शहर पोलीस पथक यांनी छापा टाकताच दोन अल्पवयीन मुली आढळून आल्या आहेत. कुंटणखाना चालवणाऱ्या महिलेवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. रोख सतरा हजार दोनशे रुपये रक्कम, दोन मोबाईल, इतर साहित्य असा एकूण तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोन अल्पवयीन मुलींची सुटका करण्यात आली असून तेथील आवारात मिळालेल्या सहा इतर महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तुम्ही वरळीतून लढा, नाही तर मी ठाण्यातून निवडणूक लढतो असं आव्हान दिलं आहे. त्यानंतर आदित्य ठाकरे विधानसभा निवडणुका ठाण्यातून लढणार असल्याचं चर्चांना उधाण आलं होतं. आज पुन्हा आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलं आहे. अनेक वेळा सांगितले, आज पुन्हा सांगतो, तुम्ही वरळीत या किंवा मी ठाण्यात येतो, होऊन जाऊ द्या, असं चॅलेंज आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना केलं आहे.
भंडारा जिल्ह्यात धान कपाशीचे कामे सुरू असल्याने सदर कामासाठी सकाळपासूनच मजूर वर्गाची एका गावाहून दुसऱ्या गावाला जाण्यासाठी धावपळ सुरू असते. अशातच मोहाडी तालुक्यातील जांभोरा येथे अठरा महिला व दोन पुरुष असे वीस मजूर गुरुवारी सकाळी मोहाडी येथे धान कपाशीच्या कामासाठी सर्वजण टाटा सुमो वाहनात बसून निघाले असता साडेदहा वाजेच्या सुमारास मुंडरीजवळ पोहोचत असताना समोरच्या वाहनाला ओव्हरटेक करण्याच्या नादात सुमो चालकाचे वाहनावरून नियंत्रण सुटल्याने वाहन पलटी झाल्याने अपघात घडलाय. अपघाताची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत तसेच करडी पोलिसांनी स्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली. अपघातात सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी काही मजूर किरकोळ जखमी झाले तर तीन जण गंभीर जखमी झालेत. किरकोळ जखमींवर करडी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे तर गंभीर जखमींवर भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. अपघाताची नोंद करडी पोलीस स्टेशन येथे करण्यात आली असून सुमो चालकाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.